बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पिंपळनेर पोलीस स्टेशनचे A P I Kiran Barge, P S I Vijay Chaure, P S I Sandeep Sansare सह पिंपळनेर पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय, सामाजिक व व्यापारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इलेक्ट्रिक बोर्डाचे अधिकारी, आरोग्य विभागाचे डॉक्टर व पत्रकार देखील या ठिकाणी उपस्थित होते. पोळा, गणपती उत्सव, मुस्लिम बांधवांचा ईद मिलान, महत्त्वाचे म्हणजे पिंपळनेर येथील नामसप्ताहाची यात्रा उत्सवासाठी मोठ्या संख्येने नागरिक पिंपळनेर शहरात दाखल होत असतात. याच पार्श्वभूमीवर आज पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. शहरातील सामाजिक व राजकीय मंडळींनी व्यवस्था नियोजनासाठी व सर्व सण उत्सवाच्या निमित्ताने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी उपयुक्त उपाय म्हणून आपले म्हणणे मांडले असून ए पी I Kiran Barge यांनी सांगितले, व्यापारी, सामाजिक, राजकीय नागरिकांना दिलेल्या सूचना लक्षात घेऊन पोलीस चोख बंदोबस्त ठेवला जाईल, परंतु कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी गणपती मंडळांच्या सदस्य व स्थानिक नागरिकांनीही सहकार्य करणे अपेक्षित आहे. गणपती मंडळांनी प्रत्येक मंडळातर्फे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची व्यवस्था व नियोजन करावे, जेणेकरून पोलिसांना अधिकाधिक मदत होईल.
त्यांना एकावन्नशे रुपये, एकतीसशे रुपये आणि एकवीसशे रुपये असं मी बर बक्षीस जाहीर करतो. कृपया.
साकडं घातलं जातं. तर खूपच चांगलं गाव आहे, इथे काम करायलाही मला खूप मजा येतोय.
साकडं नाही घातलं जात, साकडं नाही घातलं जात.
आणि हा नाही ते
नाही, साकडं वेगळं असतं.
असं का बा करा बा, शब्द चुकला असेल कदाचित. तर
बी सहकार्य तेवढंच असतं जेवढं गावाचं सहकार्य असतं. तुम्ही सहकार्य केलं तर गाव सहकार्य करेल, गाव सहकार्य केलं तर तुम्हाला सहकार्य करावं. विषय आला भानगडींचा, इथं राजकीय कोणी असो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे कोणी कोणाच्या विरोधात नाही. पहिले हाच विषय असतो की साहेब कसं तरी मिटवा, हे तो बी आपला आहे आणि तो बी आपला आहे. त्यामुळे तुम्ही इथं जे बी अधिकारी आले, अधिकाऱ्यांचा प्रत्येकाचा अनुभव हाच असतो.
आणि त्याचा उपयोग तपासात पोलिसांना करता येतो. या अनुषंगाने सर्व मंडळांना विनंती आहे की त्यांनी सी सी टी व्ही कसे कनेक्ट करता येतील ते बघावे. आणि मंडळ स्थापन झाल्यानंतर तुमचं फक्त काम तेवढंच नाहीये, मंडळ स्थापन करणे आणि बस पोलिसांना सांभाळणे नाही, ते तुमचं कार्यकर्त्यांचं वैयक्तिक जबाबदारी आहे. अल्टी पलटी चोवीस चोवीस तासासाठी का असना, एक एक दोन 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 जोडी जोडीनं तुम्हाला जसं पटेल तसे तिथे द्यायचे.
सुभाष चौक साईबाबा मंदिर तर वर्धमान पतसंस्था इथे बसणारा जो बाजार असतो आणि सटाणा रोडवर जे फ्रूटच्या गाड्या असतात ते आपल्या गावाच्या पण असतात, काही बाहेरच्या पण असतात. त्यांनी आपल्या डिपार्टमेंट मार्फत आणि नगर परिषदला पण मी मागे पण सूचित केलं, एकदा तो बाजार आपण पिंपळनेर गावातल्या जुन्या बाजारपेठमध्ये पाठवला होता, पण ते काही कारणास्तव परत तिथे बसले ते. पण ते जर केलं तर येणाऱ्या काळातल्या काही घटना सुद्धा आपण थांबू शकतात. शुक्रवारी मी म्हणतो बरेच जण बाजाराला जातात, पण एकदा दुपारी जरा पंचमुखी कॉर्नरच्या एरियात ते सटाणा रोड फिरून बघा, महिलांनाही अडचण येते, गाडीवाल्यालाही अडचण येते, भाजीपाल्यावाल्याला पण अडचण येते.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आज आगामी सण उत्सव जसे की येणारा गोपालकाला, दहीहंडी, गणपती उत्सव, त्या दरम्यान आपल्या पिंपळनेर शहरात साजरा होणारा नाम सप्ताह, तसेच मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये समाजातील वेगवेगळे घटकातील सर्व शांतता कमिटीचे सदस्य तसेच गणपती मंडळाचे सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले होते. या मीटिंग दरम्यान सर्वांना वरिष्ठांनी दिलेल्या सूचना देण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने आपले सण साजरे करत असताना इतर धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही ह्याचं भान ठेवून सर्वांनी आपले धन सण साजरे केले पाहिजे. त्या तसेच मान्य न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेले जे ध्वनी क्षेपणाचे जे लिमिटेशन्स आहे ते कोणी ओलांडू नये. त्या त्या दायऱ्यामध्ये सर्वांनी तो साऊंड वाजवून दुसऱ्यांना त्रास होणार नाही याप्रमाणे सण साजरे करण्यात यावे व कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडू नये या अनुषंगाने सर्वांनी सण साजरे करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. या दरम्यान गणपती मंडळांनी सीसीटीव्ही तसेच चोवीस तास त्यांचे कार्यकर्ते ठेवावे, जेणेकरून कोणतीही गालबोट लागणारी घटना होणार नाही याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. नमस्कार.
येणाऱ्या नामसप्ताह गणपती उत्सव या निमित्ताने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये बरेचसे चांगले विषय झाले आणि त्याच्यामध्ये एकमेकांच्या सूचना होत्या त्या ऐकून घेण्यात आल्या आणि त्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी नामसप्ताह आणि गणेश उत्सव असेल किंवा ईद मिलाद असेल हे सण शांततेच्या याच्याने पार पाडावे यासाठी माननीय बर्गे साहेब यांनी सूचना केल्या. त्याचबरोबर या ठिकाणी जे नामसप्तेमध्ये वन निघतील या वनांसाठी रिकब शेठ जैन नाना एखादे नाना यांनी त्यांच्या वतीने बक्षीसही जाहीर केले. त्यामुळे त्या गणपती मंडळांना किंवा त्या वन काढणाऱ्यांना एक स्फूर्ती येते किंवा त्यांच्यामध्ये एक हे होतं, प्रेरणा मिळते या बक्षिसांच्या माध्यमातून आणि चांगले चांगले वन किंवा चांगले चांगले डेकोरेशन करण्याचा सगळे मंडळ प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आलेला असतो सगळा लांबून, त्या सगळ्या पोलीस बंदोबस्तासाठी मेन म्हणजे सगळे प्रत्येक जण आपापल्या यात्रेमध्ये किंवा आपल्या कार्यक्रमांमध्ये मंडळांमध्ये व्यस्त असतो. अशा वेळेस या लोकांसाठी आपल्या संस्थेमार्फत गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांना त्यांच्या पॉइंटवर जेवण देत असतो आणि ते जेवण आपण त्यांच्या पॉइंटपर्यंत जाऊन त्यांना ती सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, कारण त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो किंवा त्यांना त्यांचा पॉइंट सोडून दुसरीकडे जेवायला जाण्यासाठी वेळ नस वेळ नसतो, कारण गर्दी खूप असते आणि त्यावेळेस मॉब कंट्रोल करणं फार गरजेचं असतं आणि अशा वेळेस त्यांना जागेवर देणं, जेवण देणं हे उचित समजून आमची संस्था हे काम गेल्या अनेक वर्षापासून सतत करत असते आणि हे पुढे आम्ही करत राहू. आणि नामसप्ताह आणि गण गणपती उत्सव, ईद ए मिलाद यांच्या आमच्या संस्थेमार्फत सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.